जरांगे पाटील पुन्हा मुंबईमध्ये. जरांगे पाटीलांनी सांगितलं, जर आम्हाला ह्या पायथा आरक्षण नाही मिळालं तर मी आता मुंबई सोडणार नाही. आता माझा प्राण गेला तरी चालेल, पण मी आता मुंबई सोडणार नाही, असं जरांगे पाटील यांनी सांगितलं आहे. दोनदा आम्ही मुंबईला आले, सरकारच्या ऐकून शासनाचा निर्णय आला, त्याच्यामुळे सरकारच्या ऐकून आम्ही मुंबई सोडली. पण आता काही लोक आमच्यावर टीका करू लागले, आमच्यावर आम्हाला ट्रोल करू लागले की सरकारने तुम्हाला चॉकलेट दिले, शासनाचा निर्णय आला, मराठ्यांना आरक्षण वगैरे काही भेटणार नाही, हे फक्त सरकारने चॉकलेट दिले, असे लोक ट्रोल करू लागले. जर आम्हाला ह्या पायथा जर आरक्षण मिळालं नाही तर आता प्राण गेला तरी चालेल, पण आता मुंबई सोडणार नाही, असं जरांगे पाटील यांनी सांगितलं आहे. माझा प्राण जरी गेला तरी चालेल, पण आता मुंबई सोडणार नाही, असं जरांगे पाटील यांनी इशारा दिला आहे. जरांगे पाटील यांनी सांगितलं आहे की हैदराबाद गॅजेट तुम्ही लागू केलं ते लवकर लागू करा, आम्हाला लवकर आरक्षण द्या. सरकारने जरांगे पाटीलला दोन महिन्याचा टाईम दिला आहे की दोन महिने थांबा, आम्ही तुम्हाला आरक्षण देऊ. एकनाथ शिंदे यांनी छाती ठोकून सांगितलं होतं, मी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतो, शंभर टक्के तुम्हाला आरक्षण देतो, असं एकनाथ शिंदे यांनी सांगितलं होतं. जरांगे पाटीलच्या विषयी तुमच्या मनात काय भावना आहे ते कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.